ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्रा, स्थिरैरंगैस्तुष्टुवांसस्तनूभिर्व्यशेम देवहितं यदायु. स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवा, स्वस्ति न पूषा विश्ववेदा, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ओम शांती शांती शांती. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. रामकृष्ण हरी. चला ऐकूयात ज्ञानेश्वरीचं एक पान. आज आपण ऐकणार आहोत ज्ञानेश्वरीच्या 18व्या अध्यायातील, म्हणजे मोक्षसंन्यास योग या अध्यायातील पान नंबर 746, 747 आणि ओवी नंबर 285 ते 310. ऐसे हे प्रीतीचे निवेगे, देवो बोलतासे नेगे, तव आनंदा माझी अंगे विरतसे येरू. असे प्रीतीच्या आवेशाने बोलता भगवान श्रीकृष्णाला स्वतःचे भान राहिले नाही आणि इकडे तर अर्जुन आनंद कल्लोळाने विरघळला होता. चांदिनियाचा पडिवरू होता सोमकांताचा डोंगरू, विखरोनी सरोवरू हो पाहे जैसा. चांदण्याचे ओझे अंगावर पडले असता सोमकांत मण्याचा डोंगर विरघळून तो जसा सरोवर होऊ पाहतो. तैसे सुख आणि अनुभूती, तैसे सुख आणि अनुभूती या भावांची मोडुनी भिंती, आतले अर्जुनाकृती सुखची जेथ. त्याप्रमाणे सुख आणि अनुभव या द्वैत भावांच्या भिंती मोडून सुखच अर्जुनाच्या आकाराचे झाले. तेथ सुमर्थू म्हणोनी देवा, अवकाशू जाहला आठवा, मग बुडतयाचा धावा जीवे केला.
देव सर्वशक्तिमान म्हणून तेथे देहाभिमानाला कसा तरी अवकाश मिळाला, परंतु त्या आनंद सागरात आडवा अस्ताव्यस्त बुडणाऱ्या अर्जुनाकडे देवाने मग अंतःकरणापासून धावणे केले. अर्जुना येसरे धेंडे, प्रज्ञा पसरेसी बुडे, आले भरते एवढे ते काढूनी पुढती. अर्जुनासारखे मोठे प्रस्थ, परंतु बुद्धीच्या विचाराच्या विस्तारासह त्यात बुडाले. एवढे त्याला अष्टसागरातून वर काढून देवो म्हणे हागा पार्था, तू आपण पे देख सर्वथा, तव श्वासुनी ये रे माथा तू किएला. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना, हा अरे थोडे शांतपणे ये, देहाभानावर ये, जागा हो, आपण स्वतः कोठे आहोत याचा शोध घे. अर्जुनाने श्वास टाकून मी आता सावध झालो आहे हे मान हलवून सुचवले. म्हणे जाणसी दातारा, मी तुझशी व्यक्तिशेजारा, उबगलो आजी एकाहारा ये वो पाहे. नंतर तो म्हणाला, भगवंता, आपण कृपासागर आहात आणि आपल्यालाही समजलेच आहे की मी तुमच्याजवळ आहे, पण वेगळेपणाने राहण्याला कंटाळलो आहे, तुमच्याशी एकरूप होण्याला उत्सुक आहे. तया हायसा लाभो देतसा जरी लालसा, तरी काजी घालीतसा आडाआड जीवा. आणि माझ्या त्या अपेक्षेनुसार तुम्ही मला लोभाने जर ब्रह्मज्ञान देत आहात तर मग लालसेने माझ्या जीवाच्या आड पुन्हा पुन्हा द्वैत का बरे आणीत आहात? तेच श्रीकृष्ण म्हणती निके, अद्यापि नाही मा ठाऊके, वेडा चंद्रा आणि चंद्रिके न मिळणे आहे. त्यावर भगवान श्रीकृष्ण म्हणाले, वेड्या अर्जुना, तुला अद्याप हे प्रकरण चांगलेसे कळाले नाही. अरे चंद्र आणि चांदणे यांचा कधी वेगळेपणा असतो का?
आणि हाही बोलो निभावो तुझ दाऊ आम्ही भिओ, जे रुसता बांधे थाओ ते प्रेम गाय. आणि हाही अंतकरणातील गूढ भाव तुला उघडून बोलून दाखवण्यास आम्ही भीत आहोत. अर्जुना, तू कदाचित असे म्हणशील की देवा मला अंतःकरणातील भाव सांगण्यास भीत आहात, तर मग माझ्यावर तुमचे प्रेम कसले? सर्व काळ प्रेम करणारा माणूस एक वेळ रागवल्याने प्रेम अधिक दृढ होते. त्याच जातीचे प्रेम अर्जुना तुझ्यावर आहे. येथ एकमेकांची एकूणे विसंवादू तवची जीने, म्हणून यायसो हे बोलणे ये विषयींचे. एकमेकांविषयी प्रेम टिकून आहे तोपर्यंत आपल्यातील व्यक्तिभेद जिवंत राहणारच. म्हणून या विषयाची अधिक चर्चा नको. मग कैशी कैशी ते आता बोलत होते पंडुसुता, सर्व कर्मा भिन्नता आत्मेनिसी. हे पार्था, सर्व कर्माची आत्म्यापासून भिन्नता कशी आहे तो विषय मी आता सांगत होतो. तव अर्जुन म्हणे देवे माझे मनीचेची स्वभावे, प्रस्ताविले बरवे प्रमय तेजी. तत्क्षणाने अर्जुन म्हणाला, भगवंताने माझ्या अंतःकरणात असलेला जो चांगला विषय तोच सांगण्यास स्वाभाविकपणे सुरुवात केलेली आहे. जे सकळ कर्माचे बीज कारण पंचक तुझ, सांगे नैसी पेज घेतली का. सर्व कर्माचे बीज जी पाच कारणे ती तुला मी आता सांगेन अशी प्रतिज्ञा केली. आणि आत्मया येत काही आणि आत्मया येथ काही सर्वथा लागू नाही, हे पुढरलासी ते देई लहाने माझे. आणि आत्म्याच्या या कर्माशी काही संबंध नाही असे जे आपण मला म्हणाला, तो माझ्या आवडीचा विषय मला कथन करा. यया बोला विश्वेशे म्हणितले तोषे बहुवसे, ये विषयी धरणे बैसे ऐसे के जोडे. अर्जुनाच्या या बोलण्याने अत्यंत संतुष्ट होऊन भगवान श्रीकृष्ण म्हणाले, या विषयाचे श्रवण करण्याविषयी ठाण मांडून बसेल असा जिज्ञासू मला कुठे मिळणार? तरी अर्जुना निरूपिजिले के कीर भाषे आतुल, परिमेचुए होईजेल ऋणया तुझ. तरी अर्जुना, तुला हा विषय अत्यंत साध्या शब्दात सांगण्यात येईल, परंतु या निरूपणापोटी प्रेमाने तुला माझे कर्जदार व्हावे लागेल. तव अर्जुन म्हणे देव काही विसरले मागील भाव, ये गोठी की राखवत आहो मी तू पणजी. तेव्हा अर्जुन विनोदाने म्हणाला, मागे वेड्या असे संबोधन जे बोललात ते विसरलात वाटते. आहो देवा, या गोष्टीत अर्जुन आपण हा मी तूपणा ठेवलातच की. येथ श्रीकृष्ण म्हणती हो का, आता अवधानाचा पसरुनिका करुनिया ऐका पुढारल ते. यावर भगवान श्रीकृष्ण म्हणाले, असे आहे का? तर आता राहू दे. आता ज्या विषयाचा मी पुरस्कार केला आहे तो विषय अवधानाचा चांगला विस्तार करून ऐक. तरी सत्याची कागा धनुर्धरा सर्व कर्मांचा उभारा होतसे बाहिर बाहिरा करणी पांचे. तर पार्था, खरोखरच सर्व कर्माची उभारणी या पाच कारणांनी बाहेरच्या बाहेर होते. आणि पंचा पंच कारण दळवांडे जी कर्मा कारुमांडे ते हे चुस्तव घडे पाचाती.
आणि या पाच कारणांच्या समूहाने कर्म आकाराला येते. त्याचे हेतूही उघड उघड पाच आहेत. एर आत्मसत्व उदासीन, ते ना हेतुना उदा उपादान, ना ते अंगे करी संवाहन कर्मसिद्धींचे. या सर्वांहून वेगळे असे जे आत्मतत्व ते केवळ तटस्थ असते. ते हेतू नाही की निमित्त कारण नाही, की ते स्वतः कर्म तडीस लावण्याकरता झटत नाही. तेच शुभाशुभी अंशी निपजती कर्मे ऐसी, राती दिवो आकाशी जियापरी. तेथे आत्मा हा केवळ कर्माध्यासाचे अधिष्ठान आहे. ज्याप्रमाणे रात्र आणि दिवस यांचा संबंध नसूनही ती आकाशात निर्माण होतात, त्याप्रमाणे आत्म्याच्या ठिकाणी शुभ अशुभ प्रकारची कर्मे घडत असतात. तोय तेज धूमू यया वायुसी संगमू, जालिया होय आभ्रगमू व्योमतेने. सागराचे पाणी, सूर्याचे तेज, अग्नीचा धूर यांचा वायूबरोबर संबंध येतात. ढगाचे आकाशात आगमन होते, परंतु आकाश मात्र या घटना जाणत नाही. नाना काष्ठी नाव मिळे, ते नावाडे निचळे, चालवी जे अनिळे उदक ते साक्षी. अनेक लाकडांची नाव तयार होते, नावाड्याकडून ती वलवली जाते आणि अनुकूल पाणी हे केवळ साक्षी असते. अनेक लाकडांची नाव तयार होते, नावाड्याकडून ती वल्लवली जाते आणि अनुकूल पाणी हे केवळ साक्षी असते. का कवरे एके पिंडे, वेचिता अवतरे भांडे, मग भवंडीचे दंडे भ्रमे चक्र.
एकदा उचलून घेतलेला मातीचा गोळा चाकावर ठेवून काठीच्या योगाने ते चाक गरगर फिरवले जाते आणि त्याच्या साह्याने भांडे तयार होते. आजचं ज्ञानेश्वरीचं पान इथंच संपलेलं आहे. या पुढचं पान ऐकूयात पुढच्या भागामध्ये. रामकृष्ण हरी.